नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच अंबाबाई चरणी प्रार्थना. तर आज मी कडाकणी बनवणार आहे आणि देवी आईला दागिने सुद्धा बनवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कडाकणी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, पीठ चाळून घ्यायच्यात, पाव वाटी गूळ चिरून घेतलाय. आता हा गूळ आपल्याला थोड्याशा पाण्यात विरघळवून घ्यायचा आहे. इथं मी पाव वाटी गूळ घेतलाय तर अर्धी वाटी पाणी घेतलंय आणि पाण्यामध्ये गूळ घालून विरघळवून घेणार आहे. पाणी जास्त नाही घ्यायचं कारण पीठ मळायला पाणी थोडंसंच लागतं. आता हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचंय. त्यानंतर आता ही दोन्ही पीठं एकत्र करायची. छोटा पाव चमचा जायफळ वेलची पावडर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचंय आणि हे मिक्स करून घ्यायचंय. डाळीच्या आणि गव्हाच्या पिठाची कडाकणी केली की कडाकणी छान खुसखुशीत होतात. त्यानंतर आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालायचंय आणि याचा चांगला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. असा चांगला कठीण हा गोळा मळून घेतलाय. आता याच्यावर झाकण ठेवायचंय आणि दहा मिनिट पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचंय. दहा पंधरा मिनिट हे पीठ चांगलं भिजून दिलंय. आता याच्यातला मी एक गोळा काढून घेणार आहे आणि ही कणिक लाटायसाठी ही पीठ आपण कोरडं नाही लाटू शकत, ह्याला पीठ लावून लाटायला लागतं. एकदम पातळ पाती लाटून घ्यायची. कणिक घट्ट मळल्यामुळं याला मला जास्त पीठ लावायला लागलं नाही, एकदाच फक्त पीठ लावलंय मी. एकदम कागदासारखं पातळ लाटून घेतलंय. आता इथं मी एक काटाची वाटी घेतली निवदावर घालायसाठी. मी इथं ही छोटी छोटी कडाकणी अशी वाटीनं काढून घेणार आहे. गुळाचं असल्यामुळं ते वाटीत बघा जाऊन बसतंय.
नैवेद्यासाठी दहा कडाकणी बनवून घेतलेत. आता मी इथं देवीचं दागिनं बनवणार आहे. वेणी बनवायसाठी असं लांबलचक तीन गुंडाळ्या करून घ्यायच्या, दोरीसारखं करून घ्यायचं. वेणी बनवायसाठी असंही दोरीसारखं करून घ्यायचे. अजून एक करूया. अशी वेणी घालून घ्यायची. इथं फक्त घट्ट करायचं. ही देवीची वेणी झाली. आता आपण जोडवी बनवूया. अशी चार जोडवी बनवायची. अशी चार जोडवी करून घेतल्यात. आता आपण फणी बनवूया. फणी बनवायसाठी थोडीशी जाड पाती बनवून घ्यायची. पातळ बनवली तर फणी लगेच तुटते. अशी पाती कट करून घ्यायची. असंही कट करून घेतले. आता याच्यावर असं थोडंसं नॉर्मल कट द्यायच्यात, म्हणजे आपला देवीचा कंगवा तयार होतो. ही अशी झाली देवीची फणी. आता आपण खाऊचं पान बनवूया. अगोदर अशी पाती लाटून घ्यायची. अशी लांब पाती लाटायची, म्हणजे आपलं खाऊचं पान त्याच्यावर ठेवलं की व्यवस्थित तयार होतं. इथं मी खाऊचं पान तोडून आणले. पान असं उलट्या बाजूनं ठेवायचं, म्हणजे त्याच्या शिरा उमटत्यात.
आणि ही आता कट करून घ्यायचं. बघा मस्त पान तयार झालं. शिरा पण चांगल्या उमटल्यात. तर असं आमच्याकडे देवीचं दागिनं बनवतात. वेणी, फणी, खाऊचं पान आणि जोडवी आणि निवदासाठी घटाला बांधायला पाच कडाकणी. आता मी उरलेली कडाकणी लाटून घेते. सर्व कडाकणी बनवून घेतल्यात. आता आपण ही तळून घेऊया. कडाकणी तळायसाठी तेल गरम करून घेतलंय. तेल जास्त कडकडीत नाही करायचं. अगोदर आपण देवीचे दागिने तळून घेऊया. मीडियम गॅसवरच ही कडाकणी दागिने तळून घ्यायच्यात. कडाकणी तळायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण पातळ पातळ कडाकणी केलेली असतात, त्याच्यामुळं लगेच तळून होत्यात. तर बघा किती छान देवीचे दागिने तळून झाल्यात. खाऊचं पान तर किती छान दिसतंय, फणी पण आणि वेणी फणी सुद्धा किती छान दिसते. आता मी कडाकणी तळून घेते. बघा किती छान फोड येतात कडाकण्याला. मस्त खुसखुशीत कडाकणी होत्यात असं फोड आलं की. पातळ लाटली की असं छान फोड येतात. जाड लाटली की मग कडाकण्याला फोड येत नाहीत आणि खुसखुशीत पण होत नाहीत. तर इथं सर्व कडाकणी तळून झालेत, मस्त कुरकुरीत झालेत आणि छान खुसखुशीत पण झाल्यात. आमच्यात ना थोडीशी लालसर तळलेली कडाकणी, म्हणजे बघा अशी अशी तळलेली कडाकणी खायला आवडतात, म्हणून मी काही कडाकणी अशी तळून घेतल्यात आणि काही कडाकणी अशी तळून घेतल्यात. देवी आईचे दागिने सुद्धा बघा किती छान बनवलेत. तेलात तळले तरी अजिबात मोडले नाहीत, तुटले नाहीत. असं थोडंसं जाडसर बनवले की तळताना मोडत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.